गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी आज अखेर राजीनामा दिला. 22 मे रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत राजीनामा मंजूर केला जाईल. त्यानंतर दुग्धविकास विभागाच्या सहनिबंधकांकडून अध्यक्ष निवडीची तारीख जाहीर होईल. साधारण 30 किंवा 31 मे रोजी गोकुळ दूध संघाला नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. मात्र गोकुळचा नवा अध्यक्ष महायुतीचा असणार की आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नेत्यांच्या इशाऱ्यावर काम करणाऱ्या संचालकाला अध्यक्षपदाची संधी दिली जाईल, याबाबत उत्सुकता आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव पुढं करत अरुण डोंगळे यांनी गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार दिला. महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे अशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची इच्छा असल्याचं डोंगळे यांनी सांगितलं होतं. महायुतीचा अध्यक्ष होणार असेल तर राजीनामा देण्यास तयार असल्याचं डोंगळे यांनी स्पष्ट केलं होतं. पण गोकुळमधील सत्ताधारी नेते डोंगळे यांच्या राजीनाम्यावर ठाम होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गोकुळ आणि डोंगळे यांचा मुद्दा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला. त्यानंतर सोमवारी दुपारी डोंगळे मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. आज सकाळी 9 वाजता मंत्रालयासमोरील नामदार हसन मुश्रीफ यांच्या निवासस्थानी डोंगळे यांचं आगमन झालं. काही वेळातच अरुण डोंगळे आणि नामदार मुश्रीफ यांची भेट झाली. अवघ्या 4-5 मिनिटाच्या चर्चेनंतर अरुण डोंगळे मुश्रीफांच्या दालनातून बाहेर आले. 9:30 वाजता डोंगळे यांना घेऊन नामदार हसन मुश्रीफ मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेल्याची चर्चा आहे. त्यानंतर 11 वाजता अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिल्याचं स्पष्ट झालं. माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांनी डोंगळे यांचं राजीनामा पत्र गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्याकडे सादर केलं. डोंगळे यांनी राजीनामा दिल्यानं गोकुळमधील राजकीय नाट्यावर तुर्तास पडदा पडलाय. 22 मे रोजी गोकुळच्या संचालक मंडळाची बैठक आहे. या बैठकीत डोंगळे यांचा राजीनामा मंजूर केला जाईल. त्यानंतर तातडीनं पुणे इथल्या दुग्ध विकासच्या विभागीय सहनिबंधक कार्यालयाकडे राजीनामा सादर केला जाईल. तिथूनच नवीन अध्यक्ष निवडीची तारीख जाहीर केली जाईल. साधारण 30 किंवा 31 मे रोजी गोकुळ दूध संघाला नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. गोकुळच्या अध्यक्षपदासाठी शशिकांत पाटील चुयेकर, अजित नरके, अमरीश घाटगे, बाबासाहेब चौगुले, किसन चौगुले यांची नावं चर्चेत आहेत. अजित नरके यांच्या नावाला महायुतीमधील विनय कोरे गटाकडून मान्यता मिळणं कठीण आहे. सध्या भाजपात असले तरी विरोधी गटातून अमरीश घाटगे यांचं नाव मागे पडण्याची शक्यता आहे. बाबासाहेब चौगले यांच्यावर आमदार सतेज पाटील यांचा शिक्का आहे. त्यामुळं महायुतीचा विरोध डावलून बाबासाहेब चौगले यांच्या नावावर सहमती होणं कठीण आहे. आनंदराव पाटील चुयेकर यांचे पुत्र म्हणून शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव अध्यक्षपदासाठी पुढं आहे. पण शशिकांत पाटील यांचा महायुतीशी संबंध नाही, त्यामुळं त्यांच्या नावाला महायुतीकडून कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागेल.
के. पी. पाटील यांच्यासोबत असणाऱ्या प्राध्यापक किसन चौगुले यांच्या नावाचा सुद्धा अध्यक्षपदासाठी विचार होऊ शकतो. एकीकडं नामदार हसन मुश्रीफ यांनी गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच होईल असं जाहीर केलंय. त्यामुळं गोकुळचा अध्यक्ष निवडताना नामदार हसन मुश्रीफ यांची कसोटी लागणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांना मान्य होईल असा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि नेत्यांचा ऐकणारा अध्यक्ष करण्याचा विचार सध्या तरी नेत्यांच्या डोक्यात असू शकतो.